तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
हंचिनाळ येथील सार्थक नलवडेची अवघ्या 17.5व्या वर्षी इंडियन आर्मी अग्निवीरसाठी निवड. वय अवघे 17.5, ना कोणते विशेष प्रशिक्षण, ना कोचिंग क्लास, ना विशेष मार्गदर्शन, केवळ प्रचंड जिद्द, मेहनत आणि देशसेवा करण्याच्या तीव्र इच्छाशक्तीच्या जोरावर सार्थक नलवडे याची अग्निवीरसाठी निवड झाली. एका सधन व सुसंस्कृत कुटुंबात जन्मलेल्या, एकुलता एक असलेल्या सार्थकला जन्मापासूनच देशसेवेची आवड होती. त्यांनी शालेय जीवनापासूनच स्वतःच्या बळावर जिद्दीने प्रचंड मेहनत करून प्रयत्न केले आणि पहिल्याच प्रयत्नात इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर म्हणून निवड झाली आणि गावच्या इतिहासात कमी वयात व पहिल्याच प्रयत्नात निवड होण्याचा इतिहास निर्माण केला. हंचिनाळमधून यावेळी सुमारे 20पेक्षा अधिक इच्छुकांनी लेखी चाचण्या दिल्या होत्या. त्यानंतर शारीरिक, वैद्यकीय, बौद्धिक चाचण्यानंतर गावातून केवळ एकमेव सार्थकची निवड झाली. त्याच्या या विशेष वैशिष्ट्यपूर्ण निवडीमुळे परिसरातून त्याचं सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.